नमस्कार प्रेक्षकांनो, Tu hi re majha mitwa या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये जबरदस्त असा ट्विस्ट येणार आहे. तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं की इथे ईश्वरी इनॉग्रेशनसाठी योग्य वेळेवरती पोचलेली असते आणि जेव्हा इथे लावण्या अर्णव आणि ईश्वरी या दोघांना एकत्र इनॉग्रेशन करताना बघते तेव्हा तिला खूप जास्त राग आलेला असतो आणि तेव्हा इथे लावण्या आपली पातळी सोडून वागलेली असते आणि त्यामुळे त्याचे परिणाम अर्णव आणि ईश्वरी यांना आता भोगावे लागणार असतात. तर प्रेक्षकांनो, इथे आता लावण्याच्या चुकीमुळे अर्णव पूर्णपणे नशेत असतो, गुंगीमध्ये असतो आणि इथे आता ईश्वरी अर्णवला स्वतः गाडीमध्ये टाकते आणि स्वतः गाडी चालवत ती त्याला घरी घेऊन येत खूप मोठा धमाका करते. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता अर्णव दुसऱ्याच दिवशी ऑफिसला गेल्यानंतर लावण्या ज्या पद्धतीने वागलेली असते त्यामुळे तिची आता खरडपट्टी करत तिची ऑफिसमधून हकलपट्टी केलेली असते आणि त्यामुळे प्रेक्षकांनो, इथे लावण्याला आपल्या चुकीची खूप मोठी शिक्षा भोगावी लागते. अर्णव तिचं अजिबात काहीही ऐकून घेत नाही आणि सरळ तिची हकलपट्टी ऑफिसमधून बाहेर करतो. त्यामुळे प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने इथे आता ईश्वरी अर्णवला स्वतः गाडी चालवत घरी घेऊन जाते, कशा पद्धतीने इथे अर्णव लावण्याची हकलपट्टी करतो हे बघणं खूपच जास्त रंजकदार होणार आहे. तर प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये कशा पद्धतीने या गोष्टी घडत जातात आपण सविस्तरपणे बघूया. प्रेक्षकांनो, आपण बघितलं इथे आता अर्णव ईश्वरी दोघे जण एकत्र इनॉग्रेशन करतात. लावण्याची इच्छा असते की तिने अर्णवबरोबर इथे आता जोडीने इनॉग्रेशन करावं, पण इथे तिने प्लॅन करूनसुद्धा तिचा प्लॅन काही सक्सेसफुल झालेला नसतो. त्यामुळे प्रेक्षकांनो, ईश्वरी आता योग्य वेळेवरती इथे इनॉग्रेशनला पोचलेली असतेच आणि त्यामुळे लावण्या भयंकर चिडलेली असते. लावण्या जेव्हा जेव्हा अर्णव ईश्वरी या दोघांना एकत्र बघत असते तिला इथे खूप जास्त जेलेसी होत असते. अर्णव फक्त माझा आहे आणि तो माझाच असायला हवा असं लावण्याला वाटत असतं. ईश्वरीच्या आयुष्यातून अर्णवला जर कायमचं दूर करायचं असेल तर तो फक्त माझा व्हायला हवाय अशी लावण्याची इच्छा असते आणि त्यामुळे प्रेक्षकांनो, इथे लावण्या त्याच्याबरोबर एक गेम खेळते आणि ते म्हणजे अर्णव काम करत असताना लावण्या त्याच्या कॉफीमध्ये इथे आता भांगेचं औषध मिक्स करते. आता भांगेसारखं औषध मिक्स केल्यानंतर अर्णव ते पिऊन टाकतो आणि मग हळूहळू त्याला गुंगी यायला सुरुवात होते आणि इथे नशेमध्ये माणूस जसा विचित्र वागतो त्यापेक्षाही विचित्र इथे अर्णव आता वागत असतो. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता लावण्या म्हणत असते की ही ब्लॅक कॉफी आहे ना, ती आपल्या आयुष्यामध्ये आजची रात्र गुलाबी गुलाबी करणार आहे असं लावण्या म्हणत असते. आणि प्रेक्षकांनो, इथे आता लावण्या जबरदस्तीने अर्णवला किस करण्याचा प्रयत्न करत असते आणि तेवढ्यातच तिथे ईश्वरी येते. कारण ईश्वरीला माहिती असतं की लावण्या काहीतरी चुकीचं वागणार आहे. जेव्हा तिला लावण्या आणि अर्णव दोघेही दिसत नाही तेव्हा ईश्वरी अर्णवला शोधत शोधत त्याच्या केबिनमध्ये येते आणि बघते तर काय, इथे लावण्या मुद्दामून अर्णवला नशेच्या अवस्थेमध्ये त्याचा आता गैरफायदा घेत असते. आणि त्यामुळे प्रेक्षकांनो, इथे अर्णवला त्रास देत असतानाच इथे ईश्वरी येते आणि लावण्याला बाजूला करून तिचं थोबाडसुद्धा फोडते आणि तिला सांगते की अर्णव सर फक्त माझा नवरा आहे, फक्त माझा, आणि माझ्या नवऱ्याच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करायचा नाही हा, नाहीतर असंच तुझं थोबाड फोडेन असं आता ईश्वरीने सांगितलेलं असतं. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवला काय चाललंय काय नाही काही कळतच नसतं. त्याला फक्त एक गोष्ट कळत असते की ईश्वरी इथे आली आहे आणि ती माझी बायको आहे आणि तिने लावण्याचं थोबाड फोडलं म्हणजे नक्कीच तिने काहीतरी वाईट केलं असेल आणि म्हणून तिने ईश्वरीचा मार खाल्ला असेल हे अर्णवला आता कळलेलं असतं. तेव्हा अर्णव आपला टाळ्या वाजवत असतो. तो काय वागतोय काय करतंय त्याचं त्यालाच काही कळत नसतं. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते की अशा अवस्थेमध्ये जर आता इन्व्हेस्टरने किंवा ऑफिसमधल्या कुठल्या स्टाफने अर्णव सरांना बघितलं तर खूपच जास्त चुकीचं होईल. म्हणून ईश्वरी एक काम करते, ती आता अर्णवला घेते आणि सरळ मागच्या दरवाजाने बाहेर पडते आणि अर्णवच्या खिशामध्ये त्याच्या गाडीची चावीसुद्धा असते. तेव्हा ईश्वरी अर्णवच्या गाडीची चावी त्याच्या खिशातून काढते आणि अर्णवला गाडीमध्ये बसवते, त्याला सीट बेल्टसुद्धा लावते. आणि त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे आता ईश्वरी कुणाचीही वाट न बघता सरळ गाडी चालवायला सुरुवात करते. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवला तर आश्चर्यच वाटतं. अर्णवला तसंही काही कळत नसतं, पण लावण्या बघतच बसते की ईश्वरी आता स्वतःहून गाडी ड्राईव्ह करत अर्णवला घरी घेऊन जात असते. तसंही प्रेक्षकांनो, आपण बघितलं ईश्वरीला इथे ॲक्टिवा वगैरे चालवता येतेच, पण इथे ईश्वरीला मोठीसुद्धा गाडी चालवता येते, तिला फोर व्हीलरसुद्धा चालवता येते हे कुणालाही माहिती नसतं. त्यामुळे इथे ईश्वरी स्वतःहून गाडी चालवत इथे अर्णवला घरपर्यंत घेऊन येते आणि त्यामुळे सगळ्यांना आश्चर्यच वाटलेला असतो, कारण ईश्वरीने वेगळाच धमाका केलेला असतो. त्यानंतर प्रेक्षकांनो, इथे ईश्वरी अर्णवला गाडीतून बाहेर काढते, गाडी बंद वगैरे व्यवस्थित करून चावी आता स्वतःच्या हातामध्येच घेते आणि ती अर्णवचा हात आपल्या खांद्यावरती घेत त्याला हळूहळू घरी घेऊन येते आणि त्यानंतरला रूममध्ये नेऊन बेडवरती झोपवते. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवच्या पायातले शूज हे ईश्वरी बाजूला काढून ठेवते, सॉक्स वगैरे काढून ठेवते आणि त्यानंतरला प्रेक्षकांनो त्याचं ब्लेझरसुद्धा काढते.
तेव्हा इथे अर्णव म्हणत असतो की मी सिंदूर, तू लावण्याच्या कशी थोबाडीत दिलीस ना, इतक्या जोरात थोबाडीत दिलीस, बरं झालं मारलंस तू तिला, ती सारखी सारखी आपल्या मध्ये मध्ये करते म्हणून तुला राग येतो ना, पण तू जेलेस झालीस का मी सिंदूर, सांग ना, तू जेलेस झालीस? तेव्हा इथे ईश्वरी म्हणते नाही, मी कशाला जेलेस होऊ, मला कशाला राग येईल, पण तुम्ही जरा आहे ना त्या लावण्यापासून दूरच राहा, बघितलं ना तिने काय हालत करून ठेवली आहे तुमची. तेव्हा इथे अर्णव ईश्वरीचा हात पकडतो आणि तिला कुठेही जाऊ देत नाही. तेव्हा इथे ईश्वरी अर्णवच्या शेजारीच बसलेली असते आणि तेव्हा अर्णव तिचा हात पकडून आता शांतपणे झोपलेला असतो. तेव्हा ईश्वरी त्याच्या डोक्यावरून हात फिरवत असते आणि त्याच्याकडे एक टक बघत असते. तेव्हा इथे ईश्वरी म्हणत असते की मला कळते अर्णव सर, लावण्या मॅडम तुमच्या पाठीमागे इतक्या वेड्या काय आहेत ते, कारण मला माहिती आहे ना तुम्ही आहातच, कुणीही तुमच्या सहजरित्या प्रेमात पडेल असेच आहात तुम्ही. लावण्या मॅडमच काय, त्यांच्यासारख्या कितीतरी मुली तुमच्या प्रेमात पडतील इतके चांगले आहात तुम्ही. तेव्हा इथे ईश्वरी म्हणत असते पण मी तर तुमच्यासाठी फक्त तुमची जबाबदारी आहे ना, त्या पलीकडे तुम्ही मला काही मानतच नाही. त्यानंतर प्रेक्षकांनो इथे आता ईश्वरी अर्णवच्या शेजारी तिथेच आता झोपलेली असते आणि तेव्हा प्रेक्षकांनो त्यांच्यामध्ये असलेलं जे अंतर आहे ना ते आता निघून गेलेलं असतं, कारण ईश्वरीने मध्ये लावलेला जो पडदा असतो तो पडलेला असतो. तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता अर्णव ईश्वरीला मिठी वगैरे मारून शांतपणे झोपलेला असतो आणि ईश्वरीला त्याचा रागही येत नाही. उलट इथे अर्णवला वाईट वाटतं, अर्णवला वाटतं बापरे मी हे काय केलं, मी ईश्वरीवरती हात टाकून झोपलो होतो, तिला कदाचित राग तर आला नसेल ना, कारण इथे अर्णवला जाग येते तेव्हा तो आपला हात बाजूला करतो आणि तेव्हा प्रेक्षकांनो इथे आता ईश्वरीसुद्धा जागी होते आणि त्यानंतरला ती म्हणते की सर तुम्ही रात्रभर माझा हात पकडून ठेवला होतात, त्यामुळे माझा हात आता दुखायला लागलाय. तेव्हा अर्णव घाबरतो, ईश्वरीला माझा राग आला असेल का? तेव्हा इथे ईश्वरी फ्रेश वगैरे व्हायला जाते. फ्रेश होऊन आल्यानंतर अर्णव तिच्याकडे बघतच राहतो आणि म्हणत असतो मी सिंदूर सॉरी, ते काल रात्री तुझा हात मी पकडून झोपलो, तुला राग नाही आला ना? तेव्हा ईश्वरी म्हणते नाही, मला राग कशाला येईल, तेव्हा इथे तुम्ही काल तर शुद्धीतच नव्हता ना? तेव्हा अर्णव म्हणतो हो, काल रात्री मला काय झालं होतं मला काहीच आठवत नाही आहे, माझं डोकंसुद्धा जडजड झालं आहे. तेव्हा इथे ईश्वरी म्हणत असते की तुम्ही कॉफी प्यायला होतात आणि त्यानंतर तुम्हाला काय झालं ते तुम्हाला आठवतच नाही आहे का? तेव्हा इथे ईश्वरी अर्णवला सांगते.
लावण्याने काय करण्याचा प्रयत्न केला होता ते. तेव्हा इथे ईश्वरी म्हणते, खरं तर ही गोष्ट मला तुम्हाला सांगायची नव्हती, पण तुमच्या बाबतीत पुन्हा असं काही होऊ नये असं मला वाटतं आणि म्हणून मी तुम्हाला सांगते. लावण्या मॅडम काल रात्री खूपच जास्त चुकीच्या वागल्या. त्यांनी तुमच्याबरोबर खूप चुकीचं करण्याचा प्रयत्न केला होता. कॉफीमधून तुम्हाला गुंगीचं औषध दिलं होतं, त्यामुळे तुम्ही खूप नशेमध्ये होता आणि त्याचाच त्या फायदा घेण्याचा प्रयत्न करत होत्या. जर मी तिथे योग्य वेळेवरती आले नसते तर काय माहिती काय घडलं असतं, पण बरं झालं गणू बाप्पांनी मला योग्य वेळेवरती तिथे पोचवलं आणि मग मी तुम्हाला स्वतः घरी घेऊन आले. तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता जेव्हा सगळ्यांना कळतं की ईश्वरीने स्वतः इथे गाडी ड्राईव्ह केली तेव्हा सगळ्यांना आश्चर्य वाटत असतं. तेव्हा अर्णव म्हणत असतो, मी सिंदोर, अगं पण तुला गाडी चालवता येते हे तू मला कधी सांगितलंसच नाही. तेव्हा ईश्वरी म्हणते, कारण सांगायची कधी गरजच पडली नाही ना सर. कारण कसं आहे, ॲक्टिवा तर मला चालवता येतेच, पण आमच्या तिथे मी तुम्हाला म्हणाले होते ना, बाजूला एक गॅरेजवाले दादा होते, तेव्हा तिथे मी अधूनमधून माझी गाडी घेऊन जात होते ना, तेव्हा ते गाडी व्यवस्थित करायचे, नीट करायचे आणि तेव्हाच त्यांनी मला एकदा दोनदा गाडीचे सगळे पार्ट वगैरे समजावून सांगितले होते, कशी चालवायची कशी नाही चालवायची हे सुद्धा त्यांनी मला सांगितलं होतं. ते खूप चांगले होते आणि त्यांच्याकडूनच मी गाडी चालवायला हळूहळू शिकले असं ईश्वरी आता कबूल करते. ईश्वरी म्हणते, मला आवडतं नवीन नवीन गोष्टी शिकायला, मला आधीपासूनच आवडत होते आणि म्हणूनच बाबांनी माझ्यासाठी ॲक्टिवासुद्धा घेतली होती आणि त्यानंतर मी मोठी गाडीसुद्धा चालवायला शिकले होते, पण तसा कधी इंदोरमध्ये योग आला नाही कारण आमच्याकडे गाडी नव्हती. पण त्या काकांनी मला गाडी नक्की शिकवली होती आणि तीसुद्धा चांगल्या पद्धतीने, म्हणून मी इथपर्यंत ही गाडी घेऊन आलेली आहे असं ईश्वरीने सांगितल्यानंतर अर्णवला खूपच जास्त आश्चर्य वाटतं. तो म्हणत असतो, खरंच माझी बायको खूपच जास्त मल्टी टॅलेंटेड आहे, खूपच जास्त टॅलेंटेड आहे असं त्याला वाटतं. आणि तेव्हा प्रेक्षकांनो, इथे आता अर्णवला ईश्वरीकडून कळलेलं असतं की लावण्याने काय करण्याचा प्रयत्न केला होता. तेव्हा अर्णव तर सगळ्यात आधी ऑफिसमध्ये जातो आणि त्याच्या केबिनमधलं C C T V footage रात्रीचं चेक करतो आणि तेव्हा प्रेक्षकांनो, नेमकं काय काय घडलं होतं हे त्याने आता सी सी टी व्ही फुटेजमध्ये चेक केल्यानंतर तो लावण्याला बोलावतो. लावण्या केबिनमध्ये येते तेव्हा अर्णव म्हणत असतो की लावण्या, हे सगळं काय आहे? तू काल रात्री नक्की काय करण्याचा प्रयत्न करत होतीस आणि हे सगळं करून तुला काय मिळणार होतं? तेव्हा इथे अर्णव म्हणत असतो की लावण्या, मी तुला आधीसुद्धा सांगितले, एका मुलीची इज्जत, तिची सेल्फ रिस्पेक्ट ही सगळ्यात वरती पाहिजे आणि ती प्रत्येक मुलीने जपलीसुद्धा पाहिजे. आणि तू हे नेमकं करून काय सिद्ध करणार होतीस? तुझं माझ्यावरती किती प्रेम आहे तू हे सिद्ध करणार होतीस?
कुणावरती आपलं कितीही प्रेम असलं तरी स्वतःपेक्षा जास्त कधीच कुणी कुणावरती प्रेम करू नये. आधी मुलीने, प्रत्येक मुलीने स्वतःचा विचार केला पाहिजे, स्वतःच्या इथे सेल्फ रिस्पेक्टचा विचार केला पाहिजे. आणि तू हे किती चुकीचं वागत होतीस, तुला तुझं तरी कळतंय का? तेव्हा तू इथे स्वतःच्या इज्जतीचा विचार नाहीसच केलास, पण माझ्यासुद्धा केला नाहीस. आपल्या दोघांना जर कुणी इथे बघितलं असतं तर किती चुकीचा विचार केला असता हे तू समजूनसुद्धा घेऊ शकणार नाही आहेस. कळतंय का तुला लावण्या? तेव्हा इथे अर्णव म्हणतो, लावण्या मी तुला आधीच सांगितलंय, माझं तुझ्यावरती कधीच प्रेम नव्हतं आणि म्हणूनच कदाचित मी तुझ्याशी लग्नसुद्धा नाही केलं, कारण मी तुझ्याबरोबर खुश नसतो राहिलो आणि जिच्याबरोबर मला लग्न करायचं होतं तिच्याशी माझं लग्न झालं आहे आणि हे लग्न अगदी प्रामाणिकपणे मी निभावण्याचाही प्रयत्न करतोय आणि तू बघतेस मी मिस इंदोरशिवाय कुणाचाही विचार करू शकणार नाही आहे, अजिबात नाही. तू किती आणि काहीही करण्याचा प्रयत्न कर, म्हणून तुला मी म्हणतोय पुन्हा अशी चूक करू नकोस, इतक्या खालच्या पातळीला तू जाऊ नकोस. तेव्हा इथे अर्णव म्हणतो, बास झाला आता, तुला जर मी इथे ठेवली तर आज ना उद्या तू पुन्हा अशी चूक करणार आणि ती मला चूक आता व्हायला नको आहे. मला माझी तर काळजी आहेच, पण त्यापेक्षाही जास्त मला तुझी काळजी वाटते. तुझं हे वागणं बघितल्यानंतर मला कळतंय की तुझं प्रेम कुठल्या कुठे तुला घेऊन गेले आणि तो एकतर तुझा घात करेल किंवा माझा, आणि मला आता कुठलीही चुकीची गोष्ट होऊ द्यायची नाही आहे. हे बघ लावण्या, तुझं सगळं चांगलं झालेलं मला बघायचं आहे. माझ्यामुळे तू तुझं आयुष्य उद्ध्वस्त करू नकोस. तुझी एक ओळख आहे, तू स्वतःच्या पायावरती खंबीरपणे उभी आहेस, तुला माझी गरज नाही आहे आणि तुला माझ्यासारखी कुणाचीच गरज नाही आहे. त्यामुळे तू इथून बाहेर पड, तू तुझं स्वतःचं अस्तित्व निर्माण कर आणि तुला चांगला साजेसा शोभेचा मुलगा बघ आणि तू सुद्धा लग्न करून टाक. माझ्याकडून तुला आता काहीसुद्धा मिळणार नाही आहे. माझ्यावरती प्रेम करून तू तुझा वेळ आणि तुझे इमोशन्स फक्त वाया घालवणार आहेस, असं अर्णव आता लावण्याला म्हणतो. तो म्हणतो, तू काल जे काही वागत होतीस ते अत्यंत चुकीचं होतं. तिथे जर मी सिंदूर आली नसती तर काय माहिती काय झालं असतं आणि कदाचित मी आता तुझ्याजवळ बोलतोय तेव्हा तू माझ्या नजरेतून उतरली असतीस आणि मला तुझ्याकडे बघतासुद्धा आलं नसतं, कारण मी स्वतःसुद्धा त्याच्यामध्ये तितकाच त्या चुकीचा भागीदार झालो असतो. त्यामुळे तू आता या ऑफिसमध्ये काम करू शकत नाही. मी आत्ताच्या आत्ता तुला या ऑफिसमधून काढून टाकतोय, ते सुद्धा चांगल्या पद्धतीने, तुझ्या कामावरती कुणी शंका घेणार नाही अशा पद्धतीने मी तुला इथून जायला सांगतोय, असं अर्णवने लावण्याला सांगितलेलं असतं. आणि चांगल्या पद्धतीने पण तिची चांगली कान उघडणी करत तिला खडे बोल सुनावत अर्णवने तिची आता ऑफिसमधून हकलपट्टी केलेली असते. तिला तिथून जायला सांगितलेलं असतं, तिचा कुठलाही जास्तीचा अपमान न करता, कारण शेवटीला तिने सुद्धा जीवापाड अर्णववरती प्रेम केलेलं असतं आणि याची अर्णवला जाणीव असते, प्रेमाची त्याला जाणीव असते आणि म्हणूनच त्याने लावण्याला चांगल्या पद्धतीने ऑफिसमधून जायला सांगितलेलं असतं.